गेल्या अर्ध्या तासापासून सुमनबाई फोनवर आपल्या मुलीसोबत बोलत होत्या. त्यांची सून मधुरा खोलीत आली आणि चहाचा कप टेबलवर ठेवून निघून गेली. परंतु सुमनबाईंचं फोनवरचं बोलणं संपतच नव्हतं. मधुरा किचनमध्ये आली आणि स्वतःसाठी चहाचा कप घेऊन बाहेर सोफ्यावर येऊन बसली. थोड्या वेळापूर्वी सुमनबाई स्वयंपाकघरात येऊन आनंदात सांगत होत्या की दिवाळीच्या फराळासाठी काय काय बनवायचं आहे. परंतु मधुराच्या एका प्रश्नाने सगळं काही पलटून टाकलं होतं आणि त्या एका प्रश्नामुळे खूप मोठा हंगामा झाला होता. सुमनबाईंनी मधुराला खूप काही ऐकवलं होतं. मधुराने आज सुमनबाईंना सडेतोड उत्तर दिलं होतं. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की माणूस स्वतःची चूक मान्य करत नाही आणि तेच हाल सुमनबाईंचंही होतं. गेल्या 2 दिवसांपासून सुमनबाई काय काय बनवायचं, किती प्रमाणात बनवायचं हेच समजावत होत्या. कारण सुमनबाई घराच्या मुख्य होत्या. त्यांच्या घरात त्यांचा मोठा मुलगा शशांक, सून मधुरा आणि शशांकची 2 लहान मुलं राहायची. सुमनबाईंचा लहान मुलगा निखिल नोकरीचा बहाणा बनवून त्याच शहरात आपली पत्नी कविता आणि मुलगी मायरासोबत राहत होता. सुमनबाईंना एक मुलगी पण आहे, दिव्या. त्याच शहरात लग्न करून ती सासरी राहत होती. 2 दिवसात दिवाळीचा सण असल्याने दिवाळीचा फराळ बनवायचा होता आणि फराळात पण भरपूर व्हरायटी हव्या होत्या. 2-3 प्रकारचे लाडू, चिवडा, चकल्या, भडंग, करंज्या, शंकरपाळे, अनारसे, गुलाबजामुन, काजू कतली असे अनेक पदार्थ बनवायचे होते. कामाचा खूप पसारा होता आणि काम करायला एकटी मधुरा आणि फराळ फक्त या 5 जणांचा नव्हता तर नणंद आणि दिराच्या कुटुंबातील सर्वांसाठी बनवायचा होता. दिराच्या लग्नाला 6-7 वर्षे उलटून गेली होती, परंतु सणावाराला मदत करायला कधी यायचे नाहीत. फक्त कार्यक्रमासाठी आणि रीतिरिवाजाच्या वेळी इकडे यायचे आणि खाऊन पिऊन निघून जायचे. जाताना रात्रीसाठी जेवणसुद्धा पॅक करून घ्यायचे. नणंदेच्या लग्नाला तर 12-13 वर्षे होऊन गेलेली, परंतु सुमनबाई प्रत्येक सणावाराला बनवलेलं मुलीला पाठवायच्या आणि आता तर दिवाळीचा सण होता. नणंदेच्या संपूर्ण कुटुंबासाठी सगळा फराळ इथून जात होता. त्यामुळे सुमनबाईंच्या मुलीला दिव्याला पण दिवाळीच्या फराळासाठी जास्त मेहनत करावी लागत नव्हती. ती तर फक्त नैवेद्यापुरतं बनवायची, कारण फराळ तर माहेराहून येणार हे तिला माहीत असायचं. आता उरल्या सुरल्या सुमनबाई त्या स्वयंपाकघरात मदतीसाठी यायच्या, परंतु उतार वय आणि त्यात सासूपणाचा रुबाब असल्यामुळे मदत कमी पण टोमणेच जास्त मारायची. आणि मधुरा सगळं ऐकूनही कुटुंबासाठी झटून सगळं करायची. परंतु यावेळी मधुराची तब्येत ठीक नव्हती. काही दिवसांपासून तिला कमरेचं दुखणं सुरू झालं होतं आणि आज जरा जास्तच त्रास होत होता.
त्यामुळे तिला जास्त काही बनवता नाही आलं. थोडे पदार्थ बनवले होते, परंतु अजूनही भरपूर पदार्थ बनवायचं बाकी होतं. अशातच सगळं काम आजच पूर्ण करायचं होतं, कारण सगळे पदार्थ पॅक होऊन नंदेच्या घरी जाणार होते. सकाळी सकाळी नंदेचा फोन आला तेव्हा मधुराला म्हणाली, वहिनी, काय काय पदार्थ बनवले? ताई, माझी कंबर खूप दुखत आहे. काल रात्री औषध घेतलेलं, परंतु अजूनही खूप त्रास होतोय आणि अशा अवस्थेत एवढे सगळे पदार्थ कसे बनवणार आहे कळत नाही. तुम्ही आला असता तर थोडी मदत झाली असती. मधुरा स्पष्टपणे म्हणाली, अगं वहिनी, मी तुझी मदत करायला आले तर माझे सासरचे काय म्हणतील? त्यापेक्षा तुम्ही छोट्या वहिनीला बोलवून घ्या. असं म्हणून नंदेने लगेच फोन कट केला. तिचं बोलणं ऐकून मधुराला खूप वाईट वाटलं, परंतु तरीही त्यांना धाडस दाखवून सुमनबाईंना म्हणाली, आई, माझी तब्येत ठीक नाही. एवढ्या सगळ्यांचा फराळ मी एकटी नाही बनवू शकत. तुम्ही कविताला बोलावून घ्या, ती आली तर थोडी मदत होईल. मधुराचं बोलणं ऐकून सुमनबाई म्हणाल्या, असं बोलत आहेस की तू एकटी सगळं बनवतेस, मी पण मदत करते हे विसरू नकोस. आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला मदतीला बोलवायची? थोडीही लाज नाही वाटली? तिच्या सासरच्यांना काय वाटेल? सुमनबाईंचं बोलणं ऐकून मधुरा हैराण झाली. आज पहिल्यांदा नंदेला मदतीसाठी या असं म्हणाले होते आणि तिने लगेचच आपल्या आईला फोन करून सांगितलंही होतं, परंतु तरीही मधुरा म्हणाली, जाऊ द्या ताई, आधी तुम्ही तुमच्या धाकट्या सुनेला कविताला फोन करून बोलावून घ्या. मी का फोन करू तिला? तू स्वतःच कर ना. घराण्याची मोठी सून तू आहेस आणि वर्षभरात एखाद्या सणाला त्यांच्यासाठी फराळ बनवतेस म्हणून काय फरक पडतो? तिची सासू बडबडत सोफ्यावर जाऊन बसली. शेवटी मधुरानेच आपल्या धाकट्या जावेला फोन केला आणि मुद्दामहून फोन स्पीकरवर ठेवला. कविता, तू आज आली असतीस तर बरं झालं असतं. मला तुझी मदत झाली असती. मला कमरेचा खूप त्रास होतोय आणि एवढ्या सगळ्यांचा फराळ मी एकटी नाही बनवू शकणार. मधुरा कविताला म्हणाली, अगं वहिनी, तू अगोदर फोन केला असतास तर मी आले असते. आता तर मी माझ्या माहेरी आली आहे. इथे आईची तब्येत बिघडली आहे. असं म्हणून तिनेही फोन कट केला, कारण तिला माहीत होतं की कसंही करून तिची सासू मधुराकडून सगळं बनवून घेईलच. मधुराने तिच्या सासूकडे पाहिलं तर ती मधुरालाच टोमणा मारत म्हणाली, अगं तिची आई आजारी आहे म्हणून आली नाही, नाहीतर तुझ्यासारखी कामचोर नाही ती. माझी धाकटी सून खूप गुणाची आहे. मधुराला सुमनबाईंचं बोलणं खूप लागलं म्हणून तिने लगेचच कविताच्या आईला फोन लावला आणि त्यांचाही फोन स्पीकरवर टाकला.
जेव्हा पलीकडून कविताच्या आईने फोन उचलला तेव्हा मधुरा म्हणाली, नमस्ते काकी, कशा आहात? मी एकदम ठीक आहे बेटा. दिवाळीचा सण आहे ना, त्याचीच तयारी करत आहे. बरं मग तुम्ही कविताला फोन द्या ना, मला थोडं बोलायचं होतं. मधुरा म्हणाली. अगं कविता इथे कुठे? सणाचा दिवस आहे, तुम्हाला तर माहीतच आहे ना माझी मुलगी किती मेहनती आहे ते. प्रत्येक दिवाळीला किती छान छान पदार्थ बनवते. गेल्या वर्षी मी काजू कतली खाल्ली होती तिच्या हातची. फक्त एकच विनंती करते तुला, तू पण माझ्या मुलीसारखीच आहेस. माझ्या मुलीला थोडी मदत करत जा. ती एकटी एवढं सगळं कसं करेल? तसंही तुमची सासू किती कडक स्वभावाची आहे. हो काकी, मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. कविता येतच असेल. चला तुम्ही तुमचं काम उरका, मी ठेवते. असं म्हणत मधुराने फोन ठेवला. आपल्या सासूकडे पाहिलं. सुमनबाई मधुराच्या नजरेला नजर मिळवू शकले नाहीत. अखेर मधुरा म्हणाली, आई मला माफ करा. तुम्ही ज्याच्यासाठी मला ऐकवता, मला टोमणे मारता, परंतु ते आपला फायदा उचलत आहेत. आता तरी समजलं का नाही? आता मी त्यांच्यासाठी काही नाही बनवणार. मला जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या कुटुंबासाठी बनवणार. त्यांना सांगा की त्यांचा फराळाचा बंदोबस्त त्यांनी करावा. अगं त्या कामचोर कविताचं सोडून दे, परंतु मी एवढ्या वर्षापासून मुलीच्या सासरी फराळ पाठवते आणि यावर्षी नाही पाठवला तर तिच्या सासरचे काय विचार करतील? हे बघा आई, तुम्हाला मुलीसाठी काही पाठवायचं असेल तर तुम्ही बाजारातून खरेदी करून पाठवा, परंतु मी एवढ्या सगळ्यांसाठी फराळ नाही बनवू शकत. शेवटी मी पण माणूसच आहे. या सगळ्यांनी मला फुकटची कामवाली ठरवलंय. त्यांनीही विचार करायला हवा होता, थोडी मदत करावी म्हणून. जाऊ दे, मला कोणाकडून कसलीच अपेक्षा नाही. आता मला फुकटची कामवाली बनायचं नाही आणि मी त्यांना काहीच बोलणार नाही. तुम्ही स्वतःच फोन करून त्यांना सांगायचं. जेव्हा मधुराने स्पष्ट नकार दिला तेव्हा सुमनबाईंना कळाले की मधुराचं पण काही चुकलं नव्हतं. सुमनबाईंनी स्वतःहून आपल्या मुलीला आणि धाकट्या सुनेला फोन करून सांगितलं. मधुराची सासू थोड्या वेळाने हॉलमध्ये येऊन मधुराजवळ जाऊन बसली. सुनबाई, एक काम कर, तू नैवेद्यापुरतं बनव, मी बाजारातून तयार फराळ ऑर्डर करते. मी त्या लोकांना सांगितलंय की आपला आपला बंदोबस्त करा. आणि राहिली गोष्ट दिव्याची, तर बाजारातून घेऊन थोडं तिच्यासाठी पाठवेन. असं म्हणून मधुराची सासू स्वयंपाकघरात गेली. सासूबाईंचं बोलणं ऐकून आज मधुरा पण खुश झाली. मित्रांनो, कशी वाटली कथा? छान होती ना? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर नवीन कथेसोबत.